पूर्वी, अगं तिथं भूत होतं. अगं खरंच भूत होतं. परी, भूत होतं तिथं. तू बघितलं? आयशा बघितलं का? परी, गोल्या, अगं भूत आलत. कुठं आहे गोल्या? कुठं आहे गोल्या? अरे तिथं भूत होतं. तिकडे दाखव, तिकडे तिकडे. तो जाऊ तिकडे, समुद्रात आहे बघा तिकडं. हा पूजा, लय मोठं भूत आलतं अगं.
हो का, तिथे गेलो का?
भाऊ, तुम्ही बघितलं का? लय मोठं होतं ताई. हा, अहो इकडे पण चुडेलच नाही ती. काय करायचं? ए गोल्या, आली आली आली. ए परी, पूर्वी आली. पळ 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 लवकर, चला. अरे गोले, अरे ती तुला पकडा यायला लागली या. हा, काय करायचं? पडली पूर्वी. अगं उठ की पूर्वी, पूर्वी उठ. ए पूजा, काय करायचं आता?
ए, चला तिकडे चला.
अरे हसायला लागले ते, याला खोटंच वाटतंय या.
ए, आलाय लय मोठं आलंय, चला.
काय राव भाऊ? हा, ए हो, चष्मा लावून लागायला लागला. त्या मातानं चष्मा लागायला लागला. हो, चष्मा ऑटोमॅटिक लागायला लागला. पूर्वी, तू कशी काय पडायला लागली या? हा, ए पण उचल उचल.
सांगा की पुढे.
काय पाय अडकायला लागलाय? उचल. अरे काय लाईट आहे, लाईट हो हो लाईट. अरे गोले, लाईट आहे ती. लगा काय हो हो, ऑटोमॅटिक यायला लागले. हो होय शपथ. काय करायचं? हे काय करायचं?
काय नाही, चला इथनं पटकन. चला इथनं चला.
काय करायचं? ए, इकडे इकडे. काय करायचं?
चला इथनं, चला चला.
इकडे गोल्या, इकडे इकडे लवकर, इकडे पळ लवकर. भूत आले ते, पळा. ए पळ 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 पळा लवकर पळा. अरे थांबा, एक काम करू गोल्या, आयशा, त्या भूताला आपण इथंच मारून टाकू. काय करायचं? कसं मारायचं? हा हा, वाळवंट आहे ना आपण.
पळताही नाही.
पाय किती बुडायला लागलो तो का. लय बेकार भूत आहे ती भाऊ. भूत आले तर आता काय तर करायला लागल.
चला ए बाबा इथनं पहिलं.
चला चला चला.
चला लवकर.
अरे भूत आपल्या घरापासून मागाय. चला. ए अरे गोले, तू काय करतोय? गोले, भूत आले आले. अरे खरं झाले तर.
गोल्या, लय मोठं भूत आलंय, चल लवकर.
अगं पूजा, ऐक नाही तिथे.
बघा की, खरं आलं ना इकडे ह्यांच्या जवळ येतं मग ह्यांना कळल.
हो, मी तीच म्हणतोय. ए एक काम करू, चला आपण रूम मध्ये जाऊ. पळा पळा. ए उठा, ए उठा उठा, रूम मध्ये चल. चल रूम मध्ये, रूम मध्ये चल. उठ. ए चल पळ की त्याला रूम मध्ये. चल चल चल. ए पूर्वी, काय झालं? ए आयुषू, अरे दे दीदीला भूतानं पकडलंय. परी, भूतानं पकडलंय दीदीला. काय करायचं आता? पूजा, तू काय कर कर कर.
काढा काढा काढा.
उठ उठ लवकर, उठ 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 उठ. आणि कुठं आहे भूत? कुठे गेलं भूत? कुठे गेलं? गोल्या कुठे आहे? गोल्या, गोल्या कुठे गेला?
गोल्या.
आयुष्य गोल्या, गोल्याला पकडला भाऊ. गोल्या दिसला तुम्हाला?
कुठे नाही.
हा ओयू गोल्या.
मला भूताने पकडून ठेवलं.
ए काढ काढ आयुषू, आयुषू काढ, आयुषू काढ काढ. हा काढ. ए अरे परी गायब झाली. परी कुठे गेली? पूर्वी, परी गायब झाली वाटतंय. गोल्या, परी, आयशा, गोल्या उठ, गोल्या उठ इथनं. गोल्या उठ लवकर, उठ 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 उठ. चला इकडे. अहो भाऊ, परी गायब झाली वाटतंय.
कुठे परी?
काय माहित कुठे गेली परी? परी कुठे गेली या?
काय माहित?
परी कुठे कुठं आहे? अयो, ही नाही परी, परी गेली, गायब झाली. चला बघू तिला. आयशा, परी गावली का?
नाही.
गोल्या, परी काय? परी काय का होई गेलो का? ए, परी तू इथं काय काय?
मामा भूतानी पकडून घेतलेलं.
भूताना मग ए काढ तिला. ए गोल्या, हिला काढा, ये लवकर काढा हिला, हिला काढा. ओय शपथ, कसलं होतं भूत?
त्याचं काळं.
हा?
काळं होतं, काळं.
काळ होतं काय? ए उठ, त्या समुद्रात गेले या, एवढी माणसं होती. अयो ए पूर्वी, गोल्या, जीवा आहे ना? हाय हाय. ओय अहो, तुम्ही डान्स करायला भूत आलं इथं. हा चला चला लवकर इथनं चला. ए चला इथनं. कुठं आहे? हा तिकडं काय तो तिथे बसले. चला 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 चला. ए उठ उठ लवकर उठ. अहो पूजा गायब झाली. पूजा कुठं आहे? पूजा, ए पूजा कुठं आहे? ए भूत आलं. ए ए भूत, भूत आले. चल चल लवकर चला. पूजा गायब झाली भाऊ. काय माहित कुठं आहे? हो कोण कुठं आहे?
काय माहित.
अहो इथं होती की. ताई पूजा दिसली का? परी भूत आले. ए, पूजा कुठे गेली? मम्मी कुठे गेली? चला उडकू, चला उडकू, उडकू चला. तुमच्या पशी होती की ती?
काय माहित कुठे गेली?
हा होय होय गेला का? हिता गेला का? आणि तू इथं कशी काय आली तू? माहित नाही कसं. ए, काढ तिला. उठा उठ उठ लवकर उठ उठ उठून उभा राहा. आता कोण होतं काय? कोण झालं काय? बाहेर सगळी सगळी आहे ती ना काय? हा? नाही नाही. अयो हे बेकार अगं म्हणून हात धरून चालत जा. चल हात धर, चल चला. हे चला पुढं चला.